आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आता या चार पाच दिवसात महाराष्ट्रातील अनेक विधानसभा निवडणुकीचे उमेदवार जाहीर होतील. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीच्या वतीनं काही नावं जाहीर करण्यात येतील. आजपर्यंत अधिकृतरित्या एकही नाव जाहीर झालेलं नाही, पण काही नेते यांनाच तिकीट मिळेल, त्यांनाच तिकीट मिळेल, हेच उमेदवार असतील असं सांगत आहेत. या पार्श्वभूमीवर आपण कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीचं तिकीट नेमकं कोणाला मिळणार, कोणाच्या नावाची घोषणा होणार या संदर्भात आज पाहूया महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूज. कोल्हापूर जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघातील एकूण जी विभागणी आहे ती याप्रमाणे आहे. भाजपला साधारणतः तीन जागा मिळतील, कोल्हापूर दक्षिण, इचलकरंजी आणि हातकणंगले. शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गट या जिल्ह्यात सर्वाधिक जागा नक्की लढवणार आहे. या शिंदे गटाला चार जागा मिळण्याची चिन्ह आहेत, जवळजवळ मिळा मिळणारच आहेत. त्यामध्ये कोल्हापूर उत्तर, करवीर, शिरोळ आणि राधानगरी. आता राहतो तिसरा पक्ष, राष्ट्रवादी अजित पवार गट. या गटाला दोन जागा कोल्हापुरात मिळतील, कागल आणि चंदगड. आणि आणखीन एक मित्रपक्ष या जिल्ह्यात आहे महायुतीतला, तो म्हणजे जनसुराज्य पक्ष. या जनसुराज्य पक्षाला त्यांच्या हक्काची एकमेव जी जागा आहे ती शाहूवाडी नक्की मिळेल. दुसऱ्या जागेचा प्रचंड आग्रह धरला तर हातकणंगले मिळण्याची चिन्हे आहेत, पण सध्याच्या एकूण वातावरण बघता त्यांना फक्त शाहूवाडी मिळेल. फार आग्रह धरला तर भाजप हातकणंगल्याची जागा देईल, पण उमेदवार आपला देईल. म्हणजे भाजप तीन, शिवसेना एकनाथ शिंदे गट चार, राष्ट्रवादी दोन आणि जनसुराज्य एक असं आत्ताचं कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीचं जागा वाटप आहे. आता आपण पाहू कोणत्या मतदारसंघात कुणाची उमेदवारी निश्चित होणार आहे, झालेली आहे. यामध्ये सगळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकमंत्री हसन मुश्रीफ. कागल मतदारसंघातून मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर झाल्यास जमा आहे. त्या दृष्टीने त्यांचा प्रचार सुरू झाला आहे. म्हणजे राष्ट्रवादीला दोन जागा या जिल्ह्यात मिळतील, त्यामध्ये एक कागल आणि दुसरी चंदगड. मुश्रीफांसारखा तगडा उमेदवार महायुतीकडे आहे, त्यामुळे कागलला दुसरा पर्याय नाही. चंदगडला राजेश पाटील यांची उमेदवारी नक्की आहे. अजितदादा पवार यांनी जाऊन प्रचाराचा नारळही फोडलेला आहे. त्यामुळे तिथं बंडखोरी भाजप करो किंवा अन्य कुणी करो, उमेदवारी मात्र निश्चितपणे राजेश पाटील यांचीच आहे. भाजपला ज्या तीन जागा मिळणार आहेत तिथं कोल्हापूर दक्षिण हा सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ आहे. अमल महाडिक, माजी आमदार अमल महाडिक या मैदानात असतील. काही दिवस शौमिका महाडिक यांच्या नावाची चर्चा आहे. जिल्हा परिषदेचे त्या माजी अध्यक्ष आहेत, गोकुळच्या संचालक आहेत, आक्रमक चेहरा आहे, त्यामुळे फायदा होईल म्हणून शौमिका महाडिक यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी होत असताना अमल महाडिक हेच या मैदानात उतरणार हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. हातकणंगले मतदारसंघ हा थोडासा वादात आहे, जनसुराज्य की भाजप, पण सध्याचं चित्र हे ही जागा भाजपला जाणार हे जवळजवळ नक्की आहे आणि अशोकराव माने हेच या मतदारसंघातील भाजपचे अथवा जनसुराज्यचे उमेदवार असतील. सध्या तरी ते भाजपचेच उमेदवार आहेत हे नक्की आहे. इचलकरंजी मतदारसंघात राहुल आवाडे हे भाजपचेच उमेदवार असणार आहेत. राहुल आवाडे आणि प्रकाश आवाडे भाजपमध्ये आल्यानंतर अजूनही वाद शमलेला नाही. हिंदूराव शेळकेंनी शरद पवारांची घेतलेली भेट, सुरेश हाळवणकर यांची बारा आमदारांची सुरू असलेली प्रतीक्षा, या पार्श्वभूमीवर इचलकरंजीत भाजपमध्ये थोडाशी थोडा वाद आहे, थोडी धुसफूस आहे. हा वाद किंवा धुसफूस काही असलं तरी येथील उमेदवारी ही निश्चितपणे राहुल आवाडे यांनाच मिळणार आहे. त्यामुळे भाजपच्या वतीनं इचलकरंजीत राहुल आवाडे यांचीच उमेदवारी घोषित होईल. कोल्हापूर उत्तर बाबत आज अजूनही वाद सुरू आहे, भाजपला की शिवसेना एकनाथ शिंदे गटाला. ही जागा निश्चितपणे शिवसेना एकनाथ शिंदे गटाला मिळणार यात वाद नाही आणि उमेदवार असतील राजेश क्षीरसागर, ज्यांनी गेल्या पाच वर्षापासून जोरदार तयारी केलेली आहे. करवीर मतदारसंघ जो चंद्रदीप नरके इथून लढणार आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाला ही जागा मिळणार आहे. इथं जनसुराज्यचे संताजी घोरपडे प्रयत्न करतायत, विनय कोरेंनी त्यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. जरी घोषणा झाली असली तरी ही जागा शिंदे गटालाच मिळणार आणि चंद्रदीप नरके हेच उमेदवार असणार आहेत. अशा वेळी संताजी घोरपडे बंडखोरी करणार का एवढाच प्रश्न आहे. शिरोळ मतदारसंघ सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटालाच मिळणार आहे, कारण तिथं विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत, त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन केला आहे शाहू विकास आघाडी. पण या पक्षाऐवजी ते स्वतः शिंदे गटाच्या वतीनं लढण्याची चिन्ह जास्त आहेत. फारच आग्रह धरला तर हा पक्ष सोबत घेतील, महायुतीतील एक जागा त्यांना देतील. पण सध्याचं चित्र छोट्या छोट्या पक्षांना भाजप अशी उमेदवारी देणार नाही असंच आहे. त्यामुळं काहीही करून यड्रावकर यांना महायुतीच्या वतीनं महायुतीच्या चिन्हावरच लढवलं जाईल अशी शक्यता जास्त आहे. राधानगरीचा उमेदवार ठरलेला आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे, निम्मा प्रचारही झाला असेल. प्रकाश आबिटकर शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे हे उमेदवार आहेत. त्यामुळं राधानगरीत दुसरा, तिसरा, चौथा कोणताही पर्याय नाही, आबिटकर हेच शिवसेनेचे आणि महायुतीचे उमेदवार असणार आहेत. शाहूवाडी मतदारसंघात विनय कोरे लढणार, जनसुराज्य पक्षाच्या चिन्हावर लढणार, यात शंका घेण्यासाठी काहीही वाव नाही. इथं जरी दुसरं कोणी इच्छुक असलं तरी त्यांना तिकीट मिळणार नाही. हे कोरे यांचंच तिकीट आहे. महायुतीनं कोरे यांना ही जागा दिलेली आहे. यामुळं जिल्ह्यात एक जागा ही कोरेना मिळाल्यात जमा आहे. जे शाहूवाडी पन्हाळा कोरेना, राष्ट्रवादीला कागल आणि चंदगड, शिवसेनेला उत्तर करवीर, शिरोळ आणि राधानगरी, भाजपला दक्षिण इचलकरंजी आणि हातकणंगले यानुसार ही जागा वाटप आहे. उमेदवारांची घोषणा झाल्यात जमा आहे, फक्त अधिकृत घोषणा या चार दिवसात होईल. पण राजकीय अभ्यास आणि अंदाज आणि मिळालेल्या माहितीनुसार हेच उमेदवार असणार हे जवळजवळ नक्की आहे. यात बदल झाला तर एखाद्या मतदारसंघात उमेदवाराची अदलाबदल होईल, पण मतदारसंघ प्रत्येकाला हेच राहतील. आपल्याला जर राजकीय अपडेट असेच हवे असतील तर सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.
कोल्हापूरचा मान आणि विश्वास घाटगे ग्रुप. घाटगे ग्रुपचा अभिमान आणि श्वास माय टीव्हीएस. गेली पंचवीस वर्ष कोल्हापूरकरांना अखंड सेवा देणाऱ्या आणि तब्बल दहा लाख समाधानी ग्राहकांची कमाई करणाऱ्या अनेक पारितोषिकांनी सन्मानित माय टीव्हीएस. ट्रस्ट, व्हॅल्यू, सर्व्हिस या टीव्हीएसच्या त्रिसूत्रीला अनुसरून माय टीव्हीएस कटिबद्ध आहे सर्वोत्तम आणि तत्पर सेवा सुविधांसाठी. टीव्हीएसच्या प्रत्येक वाहनाची प्रात्यक्षिकासह माहिती, एक्सचेंज, फायनान्स सुविधांसह हजर स्टॉकमध्ये टीव्हीएस वाहनांची श्रेणी आणि कलर मॉडेल बाबत निवड करण्याएवढी व्हरायटी. माय टीव्हीएस मधून कोणतीही टू थ्री व्हीलर खरेदी करा आणि विक्री पश्चात सेवा म्हणजेच काय याचा सुखद अनुभव घ्या. प्रशिक्षित तज्ज्ञ मेकॅनिक, सातही दिवस खुले असणारे अत्याधुनिक प्रशस्त ऑटोमेटेड वर्कशॉप आणि original spare parts. T V S showroom my T V S आणि माय टीव्हीएस म्हणजे where service is tradition. My T V S, पाचशे सतरा ई, पुणे बेंगलोर रोड, कोल्हापूर.